सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी तेजश्री आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज शुक्रवार आहे, धर्मनाथ बीज आहे. तर नवनाथांचा ग्रंथ तुमच्या घरात असेल तर नवनाथांच्या ग्रंथाचं वाचन आज तुम्हाला करायचं आहे. त्यांच्या फोटोला षोडोपचारे त्यांची पूजन करायचं आहे नवनाथांचं. तर केंद्रामध्ये हे पूजन होतं, तर अवश्य जवळपास केंद्र असेल तर केंद्रामध्ये तुम्ही जायचं आहे व नवनाथांची पूजा करायची आहे. घरात ग्रंथ असेल तर तुम्हाला अवश्य वाचन करायचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत की जर घरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सेवा कशी करावी आणि त्याचा फायदा. अनेक जणांना असं होतं की आपल्या घरात श्रीयंत्र आहे पण त्याचा फायदा दिसून येत नाही, कारण ते श्रीयंत्र फक्त आपण आणतो आणि देव्हाऱ्यात ठेवतो. त्याचं पूजन झालं पाहिजे, त्याच्यावरती सेवा झाली पाहिजे, वरचेवर ते सिद्ध करायला लागतं किंवा त्याच्यावरती सेवा करून ते त्याच्यात ऊर्जा निर्माण करावी लागते. त्यामुळे घरात जर श्रीयंत्र असेल, अगदी तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानात, घरात, देव्हाऱ्यात किंवा तिजोरीत कुठेही ठेवलेलं असेल, पण ते त्याच्यावरती सेवा होणं, त्याला ऊर्जा निर्माण करणं हेही महत्त्वाचं असतं. त्यामुळे फक्त श्रीयंत्र आणून ते देव्हाऱ्यात मांडण्यात काहीही अर्थ नाही, त्याच्यावरती सेवा करायला हवी. आता तुम्ही सेवा कोणत्या दिवशी करू शकता? दररोज धूपदीप ओवाळायचं जर श्रीयंत्र घरात असेल, पण दुर्गाष्टमी असेल, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल किंवा मंगळवार, शुक्रवार या दिवशी तुम्हाला श्रीयंत्राची सेवा करायची असते. तर सेवेमध्ये काय येतं, तर पौर्णिमेला महिन्यातून एकदा दररोज श्रीयंत्र धुवायची गरज आहे का? तर अजिबात नाही. श्रीयंत्राला दररोज स्नान घालण्याची अजिबात आवश्यकता नाही. तुम्ही फक्त पौर्णिमेला किंवा एखाद्या महिन्यातील शुक्रवारी ठरवून तुम्ही श्रीयंत्र स्वच्छ करू शकता. आता श्रीयंत्र स्वच्छ करणे म्हणजे काय, तर श्रीसूक्त म्हणत त्याच्यावरती अभिषेक घालायचा असतो. तर अभिषेक घालू शकता, दया दुधाने घालू शकता, त्यानंतर पाण्याने घालू शकता. आणि हे जेव्हा आपण अभिषेक करतो तेव्हा श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. किंवा तुम्ही महालक्ष्मीचा जो मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. त्यानंतर तुम्ही पौर्णिमेला सेवा काय करायची? आता श्रीयंत्र हे तुम्हाला माहिती आहे की ज्या घरात श्रीयंत्र असेल तर तिथे अलक्ष्मीचा नाश होतो, कुटुंबातील ताणतणाव दूर होतो, वास्तुदोष नाहीसा होतो, मनशांती लाभते, आरोग्य समृद्धी लाभते, ग्रहबाधेचे दोष दूर होतात. ज्या घरात श्रीयंत्र असते तिथे लक्ष्मी प्राप्तीचे विविध मार्ग मोकळे होतात. बघा, म्हणजे लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात जेव्हा श्रीयंत्राची स्थापना आपण करत असतो. कारण श्रीयंत्र हे माता लक्ष्मी व भगवान श्रीहरींचं आसन आहे आणि यावर आपल्याकडून सेवा व्हायला हवी. याबद्दल अनेक वेळा मी माहिती दिलेली आहे की 21 दिवसाची संकल्पयुक्त सेवा सुद्धा आहे की ज्यामध्ये 11 वेळा श्रीसूक्त, 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र याचा समावेश आहे. तर ही सेवा सुद्धा तुम्ही अवश्य संकल्पयुक्त करून पहा, खूप अनुभूती येते. जर तुमच्यावर प्रचंड कर्ज असेल, डोक्यावरती लक्ष्मी स्थिर घरात राहत नसेल, किंवा कोणत्या ना कोणत्या मार्गे येणारी लक्ष्मी घरातून निघून जात असेल तर लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी ही सेवा करा. दररोज एकदा तरी आपल्या घरात व्यंकटेश स्तोत्राचं श्रीसुक्तचं पठण घरात व्हायला हवं. आता श्रीयंत्र असेल तर तुम्हाला काय सेवा करायची आहे तेच सांगते. आता श्रीयंत्रावर अभिषेक घालून घेतल्यानंतर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन तुम्ही दुर्गाष्टमीला करू शकता, पौर्णिमेला करू शकता, पंचमीला करू शकता. तर आता पौर्णिमेला करायचं असेल तर तुम्हाला श्रीसुक्त 11 वेळा म्हणून करायचं. शुक्रवारी मंगळवारी एखाद्या करणार असाल तर तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणून किंवा कमलात्मक मंत्र म्हणून तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन आपण जेव्हा करत असतो तेव्हा आपल्या करंगळी शेजारचं बोट ज्याला अनामिका म्हणतो, अनामिका व अंगठा याने करायचं असतं. आणि जेव्हा आपण कुळदेवीच्या टाकावरती फोटोवरती कुंकुमार्चन करत असतो तेव्हा त्या आपल्याला पाचही बोटांनी कुंकुमार्चन करायचं असतं. पण श्रीयंत्रावरती नेहमी लक्षात ठेवा, करंगळी शेजारचं बोट ज्याला आपण अनामिका म्हणतो त्याने व अंगठ्याने कुंकुमार्चन करायचं. आता हेच कुंकू तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. एखाद्या डबीत भरून ठेवायचं व महत्त्वाच्या कामाला जाताना, शुभ कामाला घरातून बाहेर पडताना तुम्ही सगळ्यांनी कुटुंबातील हे लावून जा, खूप यामुळे फरक पडतो. श्रीयंत्र ज्या घरात असेल तिथे लक्ष्मी अखंड स्थिर नांदत असते, त्यामुळे तुमच्याकडून श्रीयंत्राची ही सेवा व्हायला हवी. श्रीयंत्राला तुपाचा दिवा, श्रीयंत्रासमोर तुपाचा दिवा लावायचा. श्रीयंत्राला दररोज पांढरं फूल अर्पण करा. पांढरं कोणतंही फूल तुम्ही श्रीयंत्राला अर्पण करू शकता. त्यावर आपण कमळगट्ट्याची माळ अर्पण करत असतो, तर कमळगट्ट्याची माळ अर्पण करायची आहे. आता कुंकुमार्चन करताना काय करायचं, ते कोणते मंत्र म्हणायचे तेही सांगते. आणि जर नवीन कोण स्थापना श्रीयंत्राची आपल्या घरात करणार असेल तर त्यांच्यासाठी सांगते. श्रीयंत्र तुम्ही एखाद्या शुभ दिवशी आणू शकता, गुरुपुष्यामृत, पौर्णिमा या दिवशी आणल्यानंतर ते केंद्रातलं असेल तर ते सिद्ध केलेलंच असतं. आता हे माझं केंद्रातलं श्रीयंत्र आहे, तर याच्यावरचं कुंकू काढून ठेवायचं का, तर नाही, तुम्ही दररोज कुंकू याच्यावरती टाकू शकता. सगळं जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा याच्यावरचं कुंकू काढून घ्यायचं, दररोज धूपदीप ओवाळायचा. आता आपण जेव्हा केंद्रातून श्रीयंत्र नवीन आणतो तेव्हा त्याची स्थापना करताना श्रीयंत्र धूपदीप अभिषेक घरात करायचा व कुंकुमार्चन करायचं व त्यानंतर स्थापना करायची. आणि जेव्हा कुंकुमार्चन करता तेव्हा देवी अष्टोत्तर नामावली म्हणून सुद्धा तुम्ही करू शकता. यामुळे काय होतं तर आपल्या कुळदेवीचा, माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद राहतो. आता ही देवी अष्टोत्तर शतनामावली मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. ओम श्रीम श्रीम महा महायाय मायाये नमः नमो नमः असं म्हणून कुंकू अर्पण करायचं. प्रत्येक ओवीला नमो नमः म्हणायचं. ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः नमो नमः. ओम श्रीम श्रीम महावान्ये नमः नमो नमः. तर अशी देवी अष्टोत्तर नामावली आहे. किंवा अगदी श्रीसुक्त म्हणून प्रत्येक ओवीला नमो नमः म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा श्रीसुक्तला तुम्ही कमलात्मक मंत्र जसं की हरि ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमी लक्ष्मी जातवेदोम आवह. श्री स्वामी समर्थ. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः नमो नमः. तर हा मंत्र आहे कमलात्मक. तर तो मंत्र प्रत्येक ओवीला जोडायचा व कुंकुमार्चन करायचं. तर फलश्रुती ही श्रीसुक्ताची एकदाच वाचन करायची असते. म्हणजे जर तुम्ही आता 3, 5, 7, 11 वेळा पठण करू शकता. जर 3 वेळा पठण करणार असाल तर 2 वेळा संपूर्ण श्री 3 वेळा संपूर्ण श्रीसुक्त वाचन करायचं व शेवटी एकदाच हात जोडून तुम्हाला काय करायचं आहे तर फलश्रुती वाचायची आहे. त्याचबरोबर दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाच्या शेवटी जी क्षमा प्रार्थना स्तोत्र आहे, तर कुंकुमार्चन झाल्यानंतर किंवा अभिषेक झाल्यानंतर श्रीयंत्र जेव्हा आपण जागेवरती ठेवतो देवाऱ्यात, तेव्हा तुम्हाला ती क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचं आहे. कारण की आपल्याकडून ही सेवा करताना जर काही चूक झालेली असेल तर त्याची क्षमा आपल्याला मागायची असते. तर तुमच्या घरात श्रीयंत्र असेल तर अवश्य श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करत जा. ते यंत्र वरचेवर सिद्ध करण्याला किंवा त्यामध्ये ऊर्जा होण्यासाठी तुम्ही शुक्रवारी, मंगळवारी, अष्टमीला या सेवा अवश्य करायच्या आहेत. कुंकुमार्चन जास्त नाही, एकदा जरी श्रीसुक्त म्हणून केलं तरी चालेल, 108 वेळा महालक्ष्मी मंत्र म्हणून केलं तरी चालेल, किंवा अगदी कमलात्मक मंत्र 108 वेळा म्हणून केला चालेल, दुर्गा अष्टोत्तर शतनामावली म्हणून केलं तरी चालेल. तुम्हाला जे सोयीस्कर पडेल, पण सेवा ही केली पाहिजे. तसेच साखरेचा नैवेद्य दाखवू शकता, दुधाचा श्रीयंत्राला नैवेद्य दाखवू शकता, किंवा मखाने जर तुम्ही कधी आणले तर मखाण्याचा नैवेद्य तुम्ही महालक्ष्मीला अतिशय प्रिय आहे तर तो दाखवू शकता. तर श्रीयंत्र असेल तर ही सेवा अजिबात चुकवू नका. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे लक्ष्मी प्राप्तीचे उपाय आहेत, ते अवश्य प्रत्येकाने घरात करा. कुटुंबात हळूहळू यामुळेच बदल घडून येतो. कधीही एकदम तुम्हाला सेवा केली तर लाखभर रुपये मिळणार नाहीत, पण येणारा पगार, येणारे पैसे घरात स्थिर राहावेत, टिकावेत, ते कोणत्याही मार्गाने जाऊ नयेत, यासाठी महिलांनी ही सेवा अवश्य करा. तर एवढीच सेवा होती. धन्यवाद.